नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. जसं की आपण पार्ट वनमध्ये बघितलं की daily savings guide twenty twenty सिक्ससाठी काय असेल, या व्हिडिओमध्ये आपण प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स घेणार आहे की तुम्ही Savings कशा करू शकता आणि आपली Germany मधले लाईफ कशी एन्जॉय करू शकता आणि घरी पैसे पाठवू शकता. म्हणजे काय की आपल्याला पैसे वाचवायचे तर आहे, पण Germany च्या खर्चामुळे ते शक्य होत नाही. सो चला बघूया या व्हिडिओमध्ये rent आणि तुमचे जे बाकीचे एक्सपेन्सेस आहेत ते कसे तुम्हाला मॅनेज करता येतील. सो सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट जी आपल्याला दर महिन्याला करावीच लागते Germany मध्ये ती आहे rent. जर तुम्ही Germany मध्ये येत आहेत तर तुम्हाला rent तर पे करावाच लागेल, because Germany मध्ये तुम्ही विदाऊट घराचं कुठेच राहू नाही शकत, कारण की तुम्हाला सिटी रजिस्ट्रेशन करावंच लागतं. So you have to have a registered apartment in your name. तर यामध्ये आपण काय करू शकतो, सगळ्यात पहिली गोष्ट, तुम्ही जर सिंगल असाल तर वेगेमध्ये राहायचा प्रयत्न करा. WG म्हणजे काय की जर a group of people can live together in a house, याचा खर्च अडीचशे युरो ते तीनशे युरो तुम्हाला मंथली लागतो. म्हणजे काय की तुम्हाला खूप सारा पैसा द्यावा नाही लागत एका सिंगल अपार्टमेंटला. वेगेमध्ये शेअरिंगमध्ये राहून तुम्ही खर्च वाचवू शकता. जर तुम्ही प्रायव्हेट अपार्टमेंट घेतली तर तुम्हाला एकट्याला near about six hundred to thousand युरोजपर्यंत सुद्धा खर्च येऊ शकतो. आणि because तुम्ही कोणाबरोबर शेअर नाही करत ते, तर तुम्हाला हे सगळा खर्च एकट्याला करावा लागतो. म्हणून माझं सजेशन असेल की फर्स्ट सिक्स मंथ्ससाठी तरी W G is the best option, because सहा महिन्यामध्ये तुम्हाला एक चांगला पिक्चर कळतो इथला, Germany मध्ये कशा गोष्टी चालतात, काय असतं, rent कसं असतं, कुठल्या एरियामध्ये घेतलं पाहिजे. जर तुम्ही जॉबला येत आहे तर जॉबची तुमची कंपनी किती लांब आहे, अँड जर तुम्ही स्टुडंट म्हणून येत आहे तर तुमची युनिव्हर्सिटीपासून घर किती लांब आहे, हे सगळं तुम्हाला एक सिटी समजण्यासाठी एक बेटर आहे की तुम्ही एक वेगळे ऑप्शन सिलेक्ट करा पहिले सहा महिने and then go on for a private apartment किंवा Studio अपार्टमेंट. सेकंड सगळ्यात इम्पॉर्टंट आहे घर Setup किंवा फर्निचर. तर इथे तुम्हाला माहितीच असेल की Germany मध्ये IKEA is one stop solution for all furniture. But होतं काय की इकियामध्ये सगळ्या गोष्टी थोड्याशा महाग असतात. असं नाही की इकियामध्ये महागच भेटतात, इकियामध्ये पण चीपर ऑप्शन असतात, but there are some other cheaper options which is easily available for Germany. म्हणजे काय की तुम्हाला काय करायचं की क्लेनिंगझायगन डॉट डी म्हणून एक ॲप्लिकेशन आहे किंवा फेसबुक मार्केट प्लेसवरती पण जाऊन तुम्हाला गोष्टी भेटतात. आणि बऱ्यापैकी वेळेस ही गोष्ट तुमच्यासाठी नवीन असेल की Germany मध्ये लोक काय करतात की त्यांना जी गोष्ट नको आहे किंवा त्यांना ती आता यूजमध्ये नाही आहे ते क्लेनिंगझायगनवरती पोस्ट करतात आणि कधी कधी तर तुम्हाला एखादी गोष्ट फ्री पण भेटते किंवा त्याची मिनिमम प्राईस जी असते, म्हणजे तुम युज्ड वस्तूची जी प्राईस असते ती तुम्हाला द्यावं लागते and then you can take it to your house. For example, मला एक सोफा आवडलाय, मी क्लेनिंगझायगनवरती बघेल सोफ्याचे लिस्टिंग असते, जे लोकांना सेल करायचे ते तिथे पोस्ट करतात आणि त्या पोस्टमधनं मी माझी गोष्ट मला जी आवडली ती त्याच्याशी मी प्रायव्हेट डील करू शकतो. यामध्ये तुम्ही त्याच्याशी डिस्कस पण करू शकता. बट एक टिप मी याच्यामध्ये देईल तुम्हाला की जर्मन लोक जास्त नेगोशिएट नाही करत. जर तुम्हाला वाटलं ती गोष्ट सिक्स्टी युरोज लिस्टेड आहे, तुम्ही मॅक्स टू मॅक्स त्यांना रिक्वेस्ट करू शकता फिफ्टी युरोपर्यंत. बट आपल्यासारखं इथे चालत नाही की हाफ रेटमध्ये डायरेक्ट विचारू, लागला तर लागला तुक्का, असं नाही चालत इथे. ते लोक खूप स्पेसिफिक असतात. जर एखादी गोष्ट तिथे जर थोडंसं स्क्रॅच जरी गेला असेल तरी ते तुमच्या त्या लिस्टिंगमध्ये म्हणजे फोटोमध्ये ते तुम्हाला दाखवतात. म्हणजे ते जेन्युनली तुम्हाला शेअर करतात सगळ्या इन्फॉर्मेशन अँड they expect की तुम्ही पण त्यांच्याशी बार्गेनिंगमध्ये जाऊ नये. अजून एक इम्पॉर्टंट गोष्ट की जर इथे कोणी शिफ्टिंग करतंय तर because ट्रान्सपोर्टेशनचा खर्च एवढा जास्त असतो का लोक काय करतात की बिल्डिंगच्या खाली जाऊन मटेरियल टाकतात आणि मग सिटीवाले येऊन ते घेऊन जातात. बट जर तेवढ्या वेळात तर तुम्हाला ती गोष्ट भेटली आणि तुम्हाला जर एखादी गोष्ट त्यातली आवडली तर तुम्ही सरळ घेऊन ती घरी जाऊ शकता. म्हणजे काय की जसं की स्क्रीन होती किंवा टी व्हीची गोष्ट आहे किंवा कुठल्या पण अशा गोष्टी ज्या तुम्ही इझिली कॅरी करू शकता, ड्रॉवर वगैरे, तर तुम्ही ते घेऊन तुमच्या घरी जाऊ शकता. अशी गोष्ट इथे चालते आणि असं नाही की तुम्हाला कोणी याच्यासाठी पकडेल किंवा काय. It is very normal in Germany. Third सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, युटिलिटी बिल कमी ठेवायचे. म्हणजे काय की तुमची जी हीटिंग कॉस्ट असते घरातली ती कशी तुम्हाला कमी करता येईल आणि कसं सेव्ह करता येईल. सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, घरामध्ये अशी गोष्ट ठेवा, जे तुमचे इलेक्ट्रिक बल्ब्स आहेत ते एनर्जी एफिशियंट असतील की नाही हे चेक करून घ्या. यामध्ये तुम्हाला ई फोर्टीन आणि ई ट्वेंटी सेवन हे दोन प्रकारचे बल्ब्स भेटतात. तर तुम्ही चेक करून घ्या की हे तुमचं जे कन्झ्युम करते इलेक्ट्रिसिटी ती किती आहे, जेणेकरून जर तुमचं इलेक्ट्रिसिटी जास्त कन्झ्युम होत असेल तर प्लीज ते बल्ब बदलून घ्या. यानंतर सगळ्यात युजफुल गोष्ट जी आत्ता आपण ट्वेंटी ट्वेंटी सिक्समध्ये बघणार आहे ती म्हणजे इंटरनेट. विदाऊट इंटरनेट इथे तुमचं कुठलंच काम होऊ नाही शकत. म्हणून जर तुम्ही घरात वायफाय घेताय तर पहिले कम्पेअर करा. मार्केटमध्ये भरपूर सारे ऑप्शन्स अवेलेबल आहे. मी कुठलंच रेकमेंड नाही करत आहे because कोणी मला इथे स्पॉन्सर करायला नाही लावलं आहे. सो बेसिकली वडाफोन आहे, वन अँड वन आहे किंवा टेलिकॉम पण आहे. तुम्ही तुमचे एक्सपेन्सेस किंवा तुमचं युसेज चेक करू शकता आणि त्यानुसारच इंटरनेट घेऊ शकता. थर्ड इम्पॉर्टंट गोष्ट यामध्ये अजून एक आहे हीटिंग. Because तुम्ही नाईन्टीन टू ट्वेंटी डिग्री सेल्सिअसपर्यंत जर तुमचं घरातलं टेम्परेचर मेंटेन केलं तर तुम्हाला हीटिंगचं खूप सारं बिल येत नाही. किंवा जर तुमच्या नॉबमध्ये इलेक्ट्रिक स्विचमध्ये वन टू फाईव्ह असा असेल तर तुम्ही त्याला कंटिन्युअसली टू पॉईंट फाईव्हवरती ठेवून राहू शकता. म्हणजे काय की जर तुम्हाला असं चालू बंद चालू बंद केलं तर तुम्हाला जास्त बिल येऊ शकतं. त्याच्यामुळे काय करायचं की नेहमी टू पॉईंट फाईव्हवरती ठेवायचं, जेणेकरून घरातलं टेम्परेचर मेंटेन असेल आणि तुम्हाला बिल पण कमी येईल. ज्या ज्या गोष्टी मी सांगतोय, जसं की इंटरनेट झालं किंवा तुम्ही इलेक्ट्रिसिटी पे करण्यासाठी जो तुम्ही युजर यूज केलं त्यांचं कॉन्ट्रॅक्ट नीट चेक करून घ्या. Because contract घेण्याआधी रिव्ह्यूज पण बघून घ्या, कारण की तुम्ही जर रिव्ह्यूज नाही बघितले तर तुम्ही कुठला पण कॉन्ट्रॅक्ट जर एकदा साईन केला तर तुम्हाला परत प्रॉब्लेम येऊ शकतो. फोर्थ इम्पॉर्टंट गोष्ट आहे इन्शुरन्सेस अँड बँकिंग स्मार्टनेस. जर तुम्ही Germany मध्ये आलात तर तुम्हाला लायबिलिटी इन्शुरन्स गरजेचा आहे. माझं ऐकाल तर तुम्हाला यामध्ये पाच ते दहा युरो खर्च येतो per month, but that is very important because liability insurance जर तुमच्याकडे असलं आणि तुमच्याकडनं इथे जर काही घडलं किंवा तुमच्याकडनं कोणाचं काही नुकसान झालं तर तुम्ही लायबिलिटी इन्शुरन्समधनं ती अमाऊंट पे करू शकता. माझ्या एक्सपिरियन्सवरनं सांगतो, आपल्याला खरंच माहीत नसतं की कधी काय कांड होईल आपल्याबरोबर. बेटर टू टेक प्रिकॉशन्स, पस्तावा होण्यापेक्षा तर बरंच आहे. यानंतर लायबिलिटी इन्शुरन्स जर तुमच्याकडे असेल तर एक्स्ट्रा कुठली पॉलिसी घ्यायची गरज नाही, because तुम्हाला तुमच्या केसमध्ये जसं आहे तुम्ही ते चेक करू शकता. बट मला असं वाटतं की लायबिलिटी इन्शुरन्स जर तुमच्याकडे असेल तर बऱ्यापैकी जे तुमचे कांड होतात तिथे ते त्याच्यामध्ये कव्हर होऊन जातात. बँक अकाउंट जे तुम्ही ओपन करताय त्याला एक मिनिमम चार्ज द्यावा लागतो. For example, if you take Sparkasse, Sparkasse पण एक minimum amount I think five to ten euros तुम्हाला पर मंथ त्यांना द्यावा लागतो. यापेक्षा तुम्ही काय करू शकता की ऑनलाईन बँकिंग जे आहे, जसं की एन ट्वेंटी सिक्स आहे, रेव्होल्यूट आहे, यामध्ये तुम्ही अकाउंट ओपन करू शकता, because यामध्ये तुम्हाला फ्री अकाउंट ओपन करून भेटतं आणि याच्यासाठी तुम्हाला कुठलाही एक्स्ट्रा चार्जेस द्यावा नाही लागत. फिफ्थ इम्पॉर्टंट गोष्ट आहे long term savings and refunds. जर तुम्ही Germany मध्ये एक वर्ष जॉब केला आहे आणि तुम्ही टॅक्स पे करताय, then seven hundred euros ते एट हंड्रेड युरोज तुम्हाला टॅक्स रिटर्न येणार म्हणजे येणारच. माझ्याकडनं मी एवढं सांगेल की लॉंग टर्म जर तुम्हाला इथं राहायचा प्लॅन करताय तर तुम्ही थ्री टू सिक्स मंथ्सचा तुमचा जो फंड आहे, फॉर एक्झाम्पल फाईव्ह थाउजंड युरोपर्यंत तुम्ही साईडला काढून ठेवा, because हा इमर्जन्सी फंड तुमच्या कधी पण कामात येऊ शकतो. आणि जर इथे काही वाईट घडलं, तुमच्यावर काही इन्सिडेंट झाला, then you can use this amount, because most of the time जे तुम्ही इन्व्हेस्ट केलेले असतात किंवा कोणाकडे त्यांना घेणं असतं ते टायमावर जर नाही भेटलं तर इथे आपल्याला प्रॉब्लेम होऊ शकतात. म्हणून आपल्यासाठी एक इमर्जन्सी फंड म्हणून थोडीशी अमाऊंट तुमच्या लेवलला जेवढी तुम्हाला वाटते चांगली आहे तेवढी तुम्ही साईडला काढून ठेवू शकता. तर Germany मध्ये पैसे कमवायचे आणि स्मार्टली सेव्ह कसे करायचे या दोन्ही गोष्टी आपण सोबत करू शकतो. दर महिन्याला तुम्ही जवळपास तीनशे ते चारशे युरोस ह्या सगळ्या गोष्टींवरनं इझिली सेव्ह करू शकता. आणि जर तुमच्याकडे पण काही ट्रिक्स असतील सेव्हिंगसाठी तर मला पण कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या लोकांना याच्या थ्रू इन्फॉर्मेशन द्या, because we want to grow together. आणि कोणाची तरी जर लाईफ इझी होत असेल तुमच्या टिपनी तर और क्या चाहिए भाई लोक. जर तुम्ही पहिला पार्ट बघितला नसेल तर नक्की बघा. भेटूया आपण अशाच पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या अँड जय महाराष्ट्र.